डायरेक्ट टेम्पो पण खाली गेला.
टेम्पो खाली आहे आणि बघा कसरत कशी चालू आहे. आता गणेश खिंडीत आलो आहे आणि पाचाड करून जाणार आहे, कारण पाचाडला झाडं घ्यायचे आहेत. हे टू व्हीलरवरून दोघं जण मागं राहिले होते, थांबलो होतो. चला आता या भिजत.
तिकडे पाऊस आहे, आपल्याकडे नाही.
हो, शेवटी बाबा पोचलेलो आहे पाचाडला. विठ्ठल मंदिर समोरच आहे, विठ्ठल मंदिर. आणि बापरे, आलेलो बाबा शेवटी धामापुरात पिरावरून पिरावर पोचलेला.
एवढा स्ट्रगल करून आलेला.
हो हो, हे बघा केली कशी लटकतायत.
आणि काय केली लटकते.
तर नमस्कार मंडळी, नवीन चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आणि आता आम्ही ॲक्च्युली आलेले आहे चिपळूणला, ते आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल.
एवढं करते वरचं काढलं म्हणून खूप सारं म्हणजे वेळ गेलं.
तर इथून आता आम्ही जाणार आहोत धामापुरात. तर ही केल घेऊन जायचं आहे, खाली टेम्पो भरलेला आहे. सकाळी लवकर आलेलो होतो, सर्व सामान लोड करून ठेवलेलं आहे. आता ही केल घेऊन जायचं आहे. आता ही काय झालं माहिती आहे की गाडी भरलेली आहे, आता ही केल राहते की नाही तर देवाला माहीत. तर चला इथूनच सुरुवात करूया. गेला कुठे तो? तो घाबरला आहे.
डायरेक्ट टेम्पो पण खाली गेला.
टेम्पो खाली आहे आणि बघा कसरत कशी चालू आहे. <laughs> जाऊ दे, चला येऊ दे येऊ दे. कोकावाला शाप खाली जमिनीवर टेकला एकदम. कोका तुटला नाही पाहिजे. काय
दिसतोय दिसतोय.
काय किती काय काय झालं तरी कोका समोर काय लोल पडतोस तू, असा काय करतोस मग?
हालत खराब आहे त्या खांद्याची.
अरे इथं आता लपडा होईल, थांब. चला आता टेम्पोपर्यंत जा जायपर्यंत कोका आपला राहायला पाहिजे, तो एक विषय महत्वाचाच आहे. टेकलाय नाही ना?
नाही नाही, फक्त एवढा बेंड करून पकडलं की तुटेल मला वाटतं.
खांदा टेकला.
<laughs> येतील ते मध्ये तुला मग पुढं मारतोयस.
पप्पा कुठं राहिलं? नाही ते एकदम
हा मग तू पुढे मार समोर, त्यांची हाईट आहे, हे वर येईल थोडं.
हो, मला काय इथं काय टेकत पण नाही माझ्यावर वाटतं. <laughs>
पुढं कुठं मारू मग पाठी लोट जाईल. थांबा,
ते त्याला खांदा माराय सांग, मन तू पुढे ये. त्याला खांदा माराय सांग.
खांदा मार, खांदा मार.
अरे रे ते हा, आणि ये पुढे ये तू समोर. हम्म, चला आता गडी चेंज झालाय. हा, मागचा पुढं पुढचं माग.
आता थोडं वर आलंय.
आता पुढे गेल्यावर जीव जाईल.
कसा जीव जाईल, काय करतोयस तू, कसा जीव जाईल सांग.
तर बघा तुम्ही लोट टाकाल तो.
आला काय लोड?
मागचा माणूस हा होईल ना. मुंगी मानायला चावली, मुंग्या चावल्या, लाल मुंग्या आहेत,
मला तीन चावल्या.
मुंग्या आहेत, मुंग्या आहेत, मुंग्या आहेत.
हॅलो ना घेऊ.
जाऊ दे, चौकात भाऊ पडशील, जाऊ दे बिंदास.
जाऊ दे काय, जाऊ दे काय. पाचचा आला काय कोकावाला?
आला आला टोका हातातच आहे.
ये कोका आलाय, कोका आलाय, जाऊ दे.
टर्न मारू. टोका मला वाटतं तोडून मी हातात घेणार आहे.
टर्न मारू काय, टर्न मारू काय?
हा जाऊ दे.
टोका तोडून वेगळा आला तर चालेल ना?
नाही नाही नाही,
ब्रिज आला, ब्रिज आला. फोन कोण करतो एवढा माझा उजर दिला नाही.
फोन येत आहेत रे बा. जाऊ दे समर बिंदास. चला,
ड्रायव्हर फोन करत असेल अरे येतात म्हणून.
तेजस कमरची त्याची ही झाली असेल
काय
हा कंबर एकदम.
वाकून कोका पकडून. आता हा आत गाडीत टाकायचा कसा, ऑलरेडी भरलेली गाडी आहे
काय
असं आहे काय काय
पानं.
तो बोला की बाबा,
तर बघूया आता गाडीत कशी कसरत होते ती.
तो गाडीवाला बघूनच बोल.
तो बोला तुम्ही सामान शिफ्ट करता की पूर्ण घरच आहे.
<laughs> कशी तरी बाबा केल बसवले टेम्पोवाल्याची मेहरबानी. चला आता इथून निघायचंय.
पुढे आहे ना
चला कशी तरी बसवलेली आता काय राहत नव्हतं ना.
आता गाडीवर कोण कोण गाडीवर कोण जाणार?
वरपर्यंत धावा वर.
गाडीवर कोण कोण येत आहे?
<laughs> अरे वरती कुठपर्यंत जावा, ती छत्री तिकडे घेऊन जावा, जावा जावा,
काय ग,
बसा यार. तुम्ही या टू व्हीलरवरून. हा आपल्या मागून येत आहे आमच्या
Yes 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 I coming from back side.
मागून येत आहेस काय? तुझे इंग्लिश बघू दे.
इंग्लिश वगैरे
चला डाकरे कुठे राहिले?
आवाज आहे.
मी नाही आता आवाज देत, मी बसतो.
तुम्ही तुमचे चेअर घेऊन ठेवा.
चला माझे चेअर आहे. ब नको बाबा
तुमची पण बॅग मग पुढे ठेवायला सांगायला ना.
त्यांची ते इम्पॉर्टंट आहे.
बॅग.
मला लावलं नाही का खालचा बरोबर.
चला.
आता गणेश खिंडीत आलो आहे आणि पाचाड करून जाणार आहे, कारण पाचाडला झाडं घ्यायचे आहेत. हे टू व्हीलरवरून दोघं जण मागं राहिले होते, थांबलो होतो. चला
नाही तसं.
चला पाचाड आंबा.
चला भेटू.
पाचाड आंबा डायरेक्ट.
पाचाड आंब्यातून लेफ्ट.
काय आहे लग्न?
नाही, वास्तुशांती घर घर भरणं.
नाही गर्भ,
आपले खाली इथे ना पातळात ना.
नाही नाही, धामापूरला जायचं.
आम्ही धामापूरला जाणार आहे, पण इकडून जाणार आहे, काम आहे. पाऊस नव्हता पण आता येतोय पाऊस बहुतेक, आहे ना. गाडी भरेपर्यंत नव्हता अजिबात, आता आलाय, आता येऊ दे, पण पाणी आताच येईल सगळा. हा केलीच्या झाडाने, हा केलीची झाड माग, इकडं पाणी आत येणार आहे.
केलीवरून येणार ते.
बघू आता.
हे भारी आहे ना.
हो काय जबरदस्त वाटतंय.
पाय बघा आधी तिकडे, इकडे पाठीत बसा, मी काय बसले नाही, मागे बसा. हा
नाही व्ह्यू येत नाही चांगला. आता या भिजत.
<laughs> तिकडे पाऊस आहे, आपल्याकडे नाही.
हो पण इकडं असतोच नाही, झाडं बिडं आहेत. सावाडापर्यंत असेल बहुतेक.
सावडत असतोच पाऊस, तो आपल्याकडे नसला तरी पण सावड्यात पाऊस असतो.
हो ते
दादाचे काय कपडा आहेत तिकडं बॅगेत घेतलेला आहे तर तेजसला ऍडजस्ट काय करावं लागेल. तो दोघांचा रेनकोट आहे. तुम्ही पागल रे.
या आता भिजत बरं, म्हणून तर मी गाडीत बसलोय.
भावाजी त्यांना डबल डबल कपडे घालायला भारी आवडतो बाबा. पप्पा बघा, पप्पा बघा.
शेवटी बाबा पोचलेलो आहे पाचाडला. विठ्ठल मंदिर समोरच आहे, विठ्ठल मंदिर. आणि सर्व गँग चाललंय कुठं नक्की?
तिथं उतारलं तिथं बघ काय ते घरी.
हां
आम्ही आता चाललोय व्हिडिओ मेवणीच्या घरी.
मेवणीकडं आपण, आपली मेवणी आहे. मी तर कधी त्यांना बघितलेलं नाही अजून.
मग म्हणून पहिल्यांदाच आम्ही आलो. बोला त्याच्यामध्ये
पहिल्यांदाच आता पहिल्यांदाच मेवणीकडे चाललोय आणि बघणार पण आहो मेवणीला, आहे ना. कारण ह्याच्या आधी तर कधी नाही बघितलेलं मी.
हे बघ, ज्यांना माहिती आहे तेच कन्फ्युज आहे.
बघूया कुठं आहे ते घर.
मामा मामी आमचे घेऊन जात आहेत मेवणी मेवणीच्या घरी आम्हाला जावयांना दोघांना.
हां यस, दोन साडू साडू
हो, आणि आपले मित्र
समरचे मित्र तेजस, समर आणि मामा मामी आणि मी एक आरती.
दोन जावई.
ते बोललो आम्ही साडू साडू. मामा पण मध्ये मध्ये ब्लॉगची सुरुवात करतात. हा हां हां
म्हणजे त्यांचा पण आवाज आला पाहिजे ना.
आला पाहिजे, आला पाहिजे ना.
हो,
हो हे घर आहे.
हा नवीन घर ना, आता जवळच थोड्या वेळात आता पोहोचणार आहोत.
आलेलो आहे, आलेलो आहे, आलेलो आहे.
मेवणी कुठं अजून दिसत नाही.
मेवणीच्या घरी आलेलो आहे.
पण त्यांच्या घरी कोण मुलं बिलं आहेत का? आम्ही खायला काय आणलेलं नाही आहे,
आम्ही काय स्वागत.
आम्ही आम्ही असंच आलेलो रे हात हलवीत,
खाली हाताने आले.
खाया बिया का आणलेलं नाही.
मुलं मोठी आहेत आता.
पोरगी पोरगी नाही इथं. पहिल्यांदाच आम्ही त्यांच्याकडे आलो आणि खाली हाताने
ह्या मेवणे आहेत, ह्या मेवणे आहेत आम तुम आमच्या.
ओळख करून देतो.
मग ते ओळख करून दे ना आम्हाला.
तर आतमध्ये तरी या, पाणी बिणी घ्या.
कुठं
मेवण्या बघू दे, मेवणीला बघायचे बघितलं नाही.
मेवणे आहेत.
मेवणीच्या घरी आलेलो आहे नवीन नवीन आता म्हणजे पहिल्यांदाच.
या असतील वाटतं, ह्या नाही तर.
चला मग, हे बसत नाही. ह्या काजू घेऊन जायचं आहे आपल्याला.
तेरा लागते.
ह्या काजू घेऊन जायच्या आहे. सुकल्या रे ना, काजू बघतोय. काजू या घेऊन जायचे आता गाडीतून. आपल्याला काजू न्यायचे आहेत त्या गाडीतून बघत होतो.
हे पण फुलझाड छान वाटतंय, त्याचं पण घ्या जरा वर्णन करून, छान वाटतंय.
कुठलं कसलं फुल आहे?
आणि ऐका, ह्याची पण फांदी आता जाताय ना, याची
कमेंट करून सांगा.
कसलं फुल आहे पण हे?
फांदी घ्या
नाव काय कमेंट करून सांगा, असं टाकायचं.
आणि आणि ह्याची फांदी घ्या.
कसलं आहे पण हे फूल? लाल दिसतंय,
नाही का
किती फांदी रे?
लाल दिसतंय.
ते जास्वंदीच ना जगते.
नाही नाही ते दुसरं
दाखवून दिला पती. ते हे ना, ते असंच आहे.
कसलं आहे पण ते?
असंच आहे ते.
असं त्याचं नावच असंच आहे,
नाव काय मला माहिती नाहीये, नाव मला माहिती नाहीये पण असंच आहे.
नाव नाही. तर मित्रांनो कमेंट करून तुम्ही सांगा, तुम्हाला माहीत असेल तर हे नक्की कुठलं झाड आहे. आम्ही आता समर्पण पहिल्यांदाच आलो आहे घरी.
नाही, मी घर घरभरणीला आलेलो त्यानंतर.
यांच्या जोडीला तो आवाज आहे रुपाचा नवरा, त्याच्या बरोबर जोड झाले. होय.
त्यांनी दाखवलं असतं आपल्याला है ना, साडूने
त्यांना पाणी द्या.
त्यांची झाडं वगैरे.
त्यांना पाणी
मोठ्या भाभीला
एवढे दिवस पाऊस बंद होता
तर चला, पाऊस बंद
बघितलं त्यांना
आणि नेमका आज हा ना.
होता आणि आजच आला नेमका,
त्यांनी त्यांना त्यांना
त्यांना त्यांना नको.
आणि विरी.
नेमका आजच पाऊस आलाय बघा. तर नशीब गाडी भरून झाल्यावर आला. बाप रे, आलेलो बाबा शेवटी धामापुरात पिरावरून, पिरावर पोचलेला.
एवढा स्ट्रगल करून आलेला.
हो हो, हे बघा केली कशी लटकतायत.
काय केली लटकते.
आलेलो घरी, समरच्या नवीन घरी.
मोठे खाली थांबवू लागते, उतरू
हम्म हम्म
चालू गिरी करू काय
थांब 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 थांब, माग
बोललो की चालू करू.
पोचलेलो समरच्या नवीन घरी.
बापरे.
हो, धक्का माराल ना गाडी रुतल्यावर धक्का माराल.
आ नाही रुकणार नाही, कारण गाडी ये जा करून हे झालाय.
गाड्या हो यायच्या की मालाच्या यायच्या.
यायच्या हे रेती बिती
उन्हाळ्यात यायच्या हो.
नाही नाही, पाऊस झाला तेव्हा आलं ना मध्ये, मे मध्ये
नाही आता पण आलेलं की
ठीक आहे, मी
पाऊस पडला.
हे.
असा रिव्हर्सच घेतो डायरेक्ट खाली.
हो नाही तर इथं घ्या की फिरवा की.
नको.
नाही रुतणार नाही बिंदास.
रुतली तर तुम्हाला ब्लॉक मध्ये घ्यायला लागेल ती.
नाही नाही गाडी नाही रुतणार, येऊ दे. गाडी नाही रुतत, बिंदास या तुम्ही. टेम्पो आत घालायचा आहे कारण पाऊस आहे. पावसात ना कसं गाडी रुतली तर टेन्शन असतंय थोडा. बहुतेक काम पूर्ण झालेलं दिसतंय. येऊ दे.
असंच आणून इथं फिरवा एवढे गाड्या आल्या. किती होत्या गाड्या? जरा.
नाही रुतत, नाही रुतत, येऊ दे.
नाही रे बाबा.
एकदम कडक आहे रस्ता बघा.
एकदम कडक आहे रस्ता.
येऊ दे, येऊ दे. सरळ ठेवा आधी, आधी सरळ ठेवा. हे झाडं बिडं काढूया इकडं. राहू दे थोडा वेळ थांबा, ते येतील तोपर्यंत. तर चला पोचलेलो फायनली.
येतील तोपर्यंत थांबवू नका.
चपला आता बघायला पाहिजे.
चप्पल काढ.
चपला
माझ्या पोटाला ना आकडा लागलाय.
आहे तुला? भाकरी आहे की आपल्याकडे? माझी चप्पल ते तिकडे पुढं दिसते.
आता माझं झाड काढल्यावर भेटेल. चप्पलचं जास्त पडलेलं ना सवाल.
नाही
चप्पलचं काय काढ.
आणि मग तुला सपोर्ट करायला का नको? आज सुट्टी आहे. अरे आज संडे ना. लाईट आहे काय पण नशीब, नाही तुम्ही ड्रिल बिल मारता वांदे आले असते.
हे काढा.
हा अरे लय लवकर आलोय सकाळी. मला वाटलं एवढ्यात मी घरी जाईन परत.
हे भरता भरता नाकी नऊ आली ना.
हम्म. मुंबईची जावई बोलवलं नाहीत ना भरायला.
हो ही मागची साईड आहे. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आता.